हाय फ्रेंड्स, तर आपल्या आजच्या व्लॉगमध्ये तुमचे खूप स्वागत. कसं वाटते धबधबा बघून? कोकणातला हा धबधबा आहे, त्याचं नाव आहे सवतसडा. तर तुम्हाला मी सवतसड्याची स्टोरी सांगणार आहे की त्याला सवतसडा असं का म्हटले जातं, तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा.
खूप छान वाटतंय, फ्रेश फ्रेश वाटतंय.
तर हे बघा, इथे मका भाजतायत. मी हे फर्स्ट टाईम बघते असं मशीन, मका भाजतायत ते बुट्टा. तर आम्ही आता मुंबई गोवा हायवेवरतीच आहोत, तिथून 500 मीटर अंतरावरती आहे. चिपळूणमध्ये सवतसडा आहे आणि चिपळूणवरून मे बी 4-5 किलोमीटर अंतरावर सवतसडा धबधबा आहे. सो आज आपण इथे बघणार आहोत की ह्या धबधब्याला सवतसडा असं का नाव ठेवले, म्हणजे काय त्यामागची स्टोरी आहे, तर आज मी तुम्हाला सांगणार आहे. ती मी सुद्धा ऐकलेली आहे, ते तुम्हालासुद्धा मला सांगायचे आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण एंडपर्यंत बघा, म्हणजे समजेल की ह्या धबधब्याला सवतसडा असं का म्हणतात ते.
सवतसडा काय काय आहे?
सवतसडा आहे तो चिपळूणपासून 4 किलोमीटर अंतरावर असेल.
<laughs> हे वाव, भारी आहे. मला इथे फोटो काढायचे आज जाऊन.
आपली जागा पण आहे.
हा का आजींची?
या डोंगरातच कुठेतरी असेल तो.
अच्छा.
लेफ्ट साईडला. पण जरा मका चांगला आहे, मका छान आहे. खाऊन बघतेस का?
<laughs> थांब.
एवढा मोठा तो घास.
हा संपूर्ण भाग एकाच डोंगर दऱ्यांचा असल्याने 3-4 असे छोटे छोटे ओढे आहेत इथे. छान वाटते, एन्जॉय करण्यासारखं आहे. इथे छोटे छोटे असे ओढे आहेत, पाणी, त्यामुळे तिथे आतमध्ये जाऊन साईडला बसून इथे सुद्धा आपण फोटोशूट करू शकतो. जुलै ते ऑक्टोबर ह्या कालावधीत ना इथे खूप पाणी असतं धबधब्यालासुद्धा. सो आत्ता पाऊस कमी आहे, आम्ही गणपतीमध्ये आलेलो आहोत. सो त्यामुळे आज पाणी थोडंफार कमी आहे, पण ह्याला पावसामध्ये पाणी खूप जास्त असतं. गणपतीमध्ये आम्ही आजींकडे चाललो आहे, म्हणजेच माझ्या मिस्टरांच्या आजोळी पेढे हे गाव आहे. तर पेढ्यामध्ये गणपती येणाऱ्या आजींकडे. सो गणपतीच्या आदल्या दिवशी आम्ही इथे चाललो आहोत. सो जाता जाता म्हटलं आपण धबधबा बघून जाऊया.
सो आम्ही धबधबा बघायला चाललो आहे. अजून वरती खूप पायऱ्या, थोडंफार अजून चढायला आहे, थोडं उंचावरती आहे. सो जाऊयात आपण.
स्टेप्सने आपण वरती चाललो आहोत.
तर आता आपण ह्या धबधब्याची स्टोरी, त्याचं रहस्य, त्याला सवतसडा असं का म्हटलं आहे तर ते ऐकूयात. तर ही स्टोरीसुद्धा मी ऐकली आहे, मलासुद्धा आधी काही माहीत नव्हतं. तर त्याचं असं की एक उमदा राजा होता, तर त्याला 3 बायका होत्या. तीनही अतिशय सुंदर होत्या, पण त्यातली एक जी होती ती खूप अतिशय सुंदर देखणी होती. सो नकळत राजा त्या राणीला खूप जास्त प्रेम करायचा आणि तर हे त्या दोघी दुसऱ्या ज्या राण्या होत्या ते त्यांना आवडत नव्हतं. तर त्यांनी त्या एका राणीला म्हणजे असं त्यांना नकोशी झाली होती. सो त्या एका शिखरावरती, एका त्या धबधब्यावरती अंघोळीसाठी जाण्याचं त्यांनी ठरवलं, म्हणजेच ह्या कड्यावरती. सो त्या तिघीजणी गेल्या होत्या एकत्र अंघोळीसाठी. तर त्यातल्या त्या दोघींनी त्या सुंदर देखणी राणी होती तिला कड्यावरून ढकलण्याचं ठरवलं. सो त्यांनी त्या धबधब्यावरून, त्या कड्यावरून त्या राणीला पाडलं. सो त्यातल्या दोन राण्या राहिल्या. तर त्यातली एकीलासुद्धा असं वाटलं की ह्या राणीलासुद्धा मी जर ह्या कड्यावरून पाडलं तर मी माझ्या राजाची एकुलती एक राणी असेल. सो पण त्यातली एक राणी होती दुसरी, तर तिने तिचे केस त्या दुसऱ्या राणीला बांधले होते, म्हणजेच त्या दोघीचे केस एकमेकांना बांधले गेले होते. सो त्या राणीने तिला खाली ढकलण्याचं जेव्हा ठरवलं आणि ढकललं जेव्हा, त्यासोबत ती दोघीही त्या कड्यावरून एकत्र आल्या. सो तिघीही त्या कड्यावरून खाली पडलेल्या, त्या धबधब्यावरून, वरच्या कड्यावरून. म्हणून ह्या धबधब्याला सवतसडा किंवा सवतकडा असं म्हटलं जातं, कारण सवतींचा 3 सवती त्याच्यावरून खाली कोसळल्या आहेत, पडल्या आहेत ह्या धबधब्यावर, म्हणून त्या धबधब्याला सवतसडा असं म्हटलं जातं. तर ही स्टोरी कितपत खरी आहे सॉरी मला माहीत नाही, पण मी सुद्धा ऐकलेली आहे कोणाकडून तरी. सो मी म्हटलं ही सांगावी तुम्हाला स्टोरी. आजीनीसुद्धा मला ही स्टोरी सांगितली आहे. सो धबधब्याचा आम्ही आत्ता आनंद घेतो आहे, खूप छान वाटतं आहे, फ्रेश वाटतं आहे. तर आम्ही काय आतमध्ये पुढे जाणार नाही आहोत, असं छान बाहेर थोडं रिलॅक्स होणार आहोत आणि नंतर आम्ही गणपती आणण्यासाठी गावी जातोय पुन्हा आपल्या पेढेगावात.
बघ इकडे.
खूप छान वाटतंय, फ्रेश फ्रेश वाटतंय. मध्ये जाऊया तिथे. कुठे हा सवतसडा आहे सांगा.
सगळ्या परशुराम जवळ चिपळूणपासून साधारण 4 किलोमीटरच्या अंतरावर आहे.
तर आम्ही तुम्हाला सांगितले की हा धबधबा कुठे आहे, तर चिपळूणमध्ये आलात तर ह्या धबधब्याला नक्की भेट द्या, खूप छान वाटेल. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच आपण छान छान व्लॉग बघणार आहोत, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब.